शिवसेना लढवणार, काय सांगायला?
या ठिकाणी आज कळमनुरी विधानसभेचा आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सन्माननीय कळमनुरी विधानसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय चाटणकर साहेब आणि माजी आमदार हरिभाऊ लहाने साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. कळमनुरी मतदारसंघातील आज फक्त प्रमुख पदाधिकारी, सर्कल सर्कल प्रमुखाच्या वरचे पदाधिकारी या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते. त्यांनी विचारपूस केली की आमदार गावामध्ये किती वेळेस आला, गावामध्ये तुमच्या कामं किती झाले, गावामध्ये विकास कसा झाला, आता गावामध्ये तुमच्या कामं काही शिल्लक राहिलेत का, कळमनुरी मतदारसंघातले रोड कसे झालेत, कळमनुरी मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलाय का, म्हणजे अनेक प्रश्न, ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सुविधाचा सुद्धा आढावा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचे डोळे म्हणून जे आलेले निरीक्षक असतात, जे विधानसभा संपर्क प्रमुख असतात, त्यांनी या ठिकाणाहून आढावा घेऊन गेलेले आहेत. आणि हा ज्या ठिकाणी त्यांनी जनसमुदाय पाहिला, कार्यकर्ते पाहिले, उत्साहित कार्यकर्ते पाहिले, त्या कार्यकर्त्याच्या याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा प्रमुखाला शबासकीची थाप दिली, तालुका प्रमुखाला शबासकीची थाप दिली आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला शबासकीची थाप दिली. आणि त्याने सांगितलं की हिंगोली जिल्ह्यासारखी शिवसेना या पद्धतीनं काम करते, अशी शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करावी हे आम्ही साहेबाला सांगणार आहोत.
येणाऱ्या विधानसभेवरती अ, किती जागेवरती आपला अ, विधानसभा लढवणार आहात?
या ठिकाणी जागा किती ठिकाणी लढवायच्या हे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे ठरवतील. या ठिकाणी कळमनुरी विधानसभेचा मी एक आमदार म्हणून या ठिकाणी मला पुन्हा जर जबाबदारी दिली तर मी उमेदवारी लढवायला तयार आहे.
आज किती जणांचा प- पक्षप्रमुख अ, पक्ष झालेला आहे पक्षामध्ये?
पक्षप्रवेश तर तुम्हाला सांगतो, गेल्या महिन्याभरापासून तुम्ही बघत असाल की पूर्ण इनकमिंग चालू आहे. म्हणजे किमान आतापर्यंत पाच हजार, मी आकडा कमी सांगतोय तुम्हाला, पण किमान पाच हजाराच्या वर शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे.
कावड यात्रेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह कोणकोणते मोठमोठे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत?
बारा ऑगस्टला सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील, उदयजी सामंत असतील, अब्दुलजी सत्तार साहेब असतील, संजय रायमुलकर असतील, सुहास कांदे असतील, महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, असे अनेक दिग्गज नेते, शिवसेनेचे मंत्री, मुख्यमंत्री आणि आमदार या ठिकाणी कावड यात्रा जी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बारा तारखेला म्हणजे दुसरा सोमवार ही निघत असते. कळमनुरीला कावडाचं दर्शन घेण्यासाठी आणि माझ्या सर्व शिवसैनिकाला आणि शिवभक्ताला संबोधित करण्यासाठी मुख्यमंत्र्यासोबत ही संपूर्ण टीम येणार आहे.
विधानसभेला कोणता विकासाचा मुद्दा राहिलेला आहे का, ते विधानसभेसाठी तुम्ही घेऊन चालणार आहात?
माझी फक्त एकच संकल्पना आहे की या कळमनुरी विधानसभेसाठी जे गोरगरीब दीनदुबळी जनता आहे, अतिशय मागासलेला हा माझा भाग आहे, त्या ठिकाणी माझी अंतःकरणातून एकच इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये महिना, दोन महिने, चार महिने जे काही कालावधी लागल त्यासाठी भूतो न भविष्य एकदम सुंदर असं त्या ठिकाणी हॉस्पिटल आम्ही उभारण्याचा संकल्प मी घेतलेला आहे. त्यामध्ये मग ब्रेन ट्युमर.